श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, कृतज्ञतेचा आणि आत्मसमर्पणाचा क्षण. आयुष्यात अनेक माणसे येतात आणि जातात, अनेक घटना घडतात आणि विरून जातात. पण आपल्या जीवनाचा आधारस्तंभ म्हणून जे कायम आपल्यासोबत राहतात ते आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येते की अनेक संकटे अशी होती जी आपण सहज पार केली, कारण अदृश्य रूपाने स्वामींचा हात नेहमी आपल्या डोक्यावर होता. हाच क्षण आहे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेल्या नव्या पर्वाचा आनंदोत्सव साजरा करण्याचा. हे पर्व म्हणजे स्वामींनी आपल्याला दिलेले दुसरे आयुष्य आहे. नवे पर्व, आभार आणि बदलाचे. स्वामींच्या कृपेमुळे आपल्या जीवनात जे बदल झाले आहेत त्यासाठी आपण त्यांचे नेहमी ऋणी राहिले पाहिजे. त्यांचे अस्तित्व आपल्या आयुष्यात आणते अढळ शांती. जगात कितीही गोंधळ असला तरी स्वामींच्या नामस्मरणाने आपल्या मनाला एक अशी शांती मिळते जी इतरत्र कुठेही मिळू शकत नाही. ही शांतीच आपल्याला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. नवा दृष्टिकोन. संकटांना घाबरण्याऐवजी त्यांच्याकडे स्वामींचा संकेत म्हणून पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळतो. प्रत्येक अडचण ही आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठी आलेली एक संधी आहे याची जाणीव होते. प्रेम आणि करुणा. स्वामींची शिकवण आपल्याला इतरांवर प्रेम करायला आणि त्यांच्याशी करुणेने वागायला शिकवते. जेव्हा आपण इतरांना मदत करतो तेव्हा साक्षात स्वामींची सेवा करतो. हेच खरे भक्तीचे लक्षण आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक श्वास स्वामींच्या कृपेमुळे आहे हे लक्षात ठेवा. या नव्या पर्वात आपण स्वामींचे ऋण कधीही विसरू नये आणि त्यांच्या शिकवणीनुसार चांगले जीवन जगावे. स्वामींच्या चरणी लीन होऊन चला आपल्या नव्या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.